श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तर बघा, आता आपला मार्गशीर्ष महिना चालू होणार आहे अमावस्येच्या नंतर, म्हणजेच एकवीस तारखेपासून. आणि आपले मार्गशीर्षचे गुरुवार जे असतात, माता लक्ष्मीचे गुरुवार चालू होणार आहेत. माता लक्ष्मीचे मार्गशीर्ष गुरुवार जे असतात ते स्त्रियांचे आवडते असे गुरुवार असतात आणि सगळ्या घरांमध्ये मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार जे व्रत असतात ते केले जातात. त्या व्रताची पूजा मांडणी कशा पद्धतीने आपण करायची आहेत आणि जे मंत्र आहेत ते मंत्र नक्कीच आपल्याला एकशे आठ वेळा पठण करायचे आहेत. मार्गशीर्ष महिन्यामध्ये जे गुरुवार येत असतात या गुरुवारी आपल्याला माता लक्ष्मीची पूजा मांडणी करायची असते. ही पूजा मांडणी जी आहे ती आपल्याला गुरुवारच्या दिवशी सकाळी मांडणी करायची आहे. तुम्हाला वेळ साध्य होत नसेल तर संध्याकाळी तुम्ही पूजा केली तरी सुद्धा, म्हणजे मांडणी बनवली तरी सुद्धा चालेल. याची सांगता कोणत्या पद्धतीने कशा पद्धतीने करावी ते सुद्धा तुम्हाला सांगेल. पण सांगू का, हे व्रत असं आहे की हे व्रत केल्याने आपल्या घरात सुख समृद्धी नांदत असते. ज्या घरांमध्ये आर्थिक प्रॉब्लेम असतात धनलाभ सुद्धा होत असतो. माता लक्ष्मीची कृपादृष्टी आपल्यावर राहत असते. म्हणून नक्कीच हे व्रत जे असतात मुलगा मुलगी, म्हातारा म्हातारी, विधवा महिला सुद्धा आणि पुरुष स्त्रिया सुद्धा हे व्रत करू शकतात. असे या व्रताचं महात्म्य आहे. म्हणून हे व्रत आपण सगळेच कुणी करू शकतो. तर हे व्रत करत असताना तुम्हाला सांगेल, याची उत्तर पूजा सुद्धा थोडक्यात केली जाते आणि ती शुक्रवारच्या दिवशी केली जाते. आपल्याला खाण्यासाठी कोणते पदार्थ खायचे आहेत व नैवेद्य कसा दाखवायचा ही संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये होणार आहे. संपूर्ण माहिती जाणून घ्या. चला मग आपण आता पूजेला सुरुवात करूया.
तर सर्वप्रथम इथे बघा पाट मांडलेला आहे मी. अशा पद्धतीने आपण पाट मांडून घ्यायचं आहे. बेसिक मांडणी करून घेतली. माता लक्ष्मीचा जो फोटो असतो तुमच्याकडे तो ठेवा, नसेल तर बघा भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा फोटो ठेवू शकतात. आपल्याला रांगोळी जी असते ती थोडी काढून घ्यायची आहे. जोड पानं ठेवलेले आहेत गणपती बाप्पांसाठी एक आणि माता लक्ष्मीची मूर्ती जी देवघरात असते ती आपल्याला ठेवायची आहे. तसेच श्रीयंत्र जे तुमच्याकडे असेल तर ते सुद्धा तुम्ही इथे ठेवू शकतात. माता लक्ष्मीचा जो ग्रंथ असतो मार्गशीर्ष महिन्याची पोथी ती सुद्धा आपल्याला ठेवायची आहे. तुपाचा दिवा आणि तेलाचा दिवा प्रज्वलित करून घेतलेला आहे. कलश ठेवण्यासाठी तांदळाची किंवा गव्हाची रास आपल्याला बनवायची आहे. त्या राशीवरती आपल्याला कलश भरून ठेवायचा आहे. या कलशामध्ये पाणी, एक सुपारी, एक नाणं, त्यानंतर एक फूल, हळदी, कुंकू, दुर्वा थोड्या टाकायच्यात आणि कलशाच्या वरती पाच पाले म्हणजेच बघा पाच फळांचे पानं जे असतात ते ठेवायचे. मिळाले तर नक्कीच ठेवा किंवा आंब्याचे पानं ठेवा, नाही तर नागवेलीचे पानं असतातच आपले खाऊचे पानं जे असतात ते आपण ठेवायचे आहेत. पाच पानं ठेवू शकतात.
त्यावरती आपल्याला एक नारळ ठेवायचा आहे. श्रीफळ जो असतो तो ठेवायचा असतो, शेंडावरती करायचा आणि अशा पद्धतीने ठेवा. आता या नारळाला किंवा ह्या कलशाला बरीचशी सजावट केली जाते. तुमच्या पद्धतीने तुम्हाला जसं आवडेल त्या पद्धतीने तुम्ही सजावट करू शकतात. बरेच ठिकाणी साडी नेसवली जाते, मुखवटा देखील लावला जातो, तर त्या पद्धतीने तुम्ही करू शकतात. मुख्य म्हणजे काय तर बघा, हा जो कलश असतो पारंपरिक पद्धतीने जी पद्धत चालत आलेली आहे तर कलश मांडणी खूप महत्त्वाची असते. या कलशाला पुढच्या साईडला एक स्वस्तिक काढावं आणि पाच कुंकवाचे बोटं आपल्याला ओढायचे आहेत आणि या पद्धतीने कलश स्थापना म्हणजे कलश रूपात लक्ष्मी मातेची पूजा आपल्याला करायची असते. तर ठीक आहे, हे खूप महत्त्वाचं आहे. सजावट तुमच्या पद्धतीने तुम्ही करू शकतात. आता आपण स-, आधी सगळ्यात आधी गणपती बाप्पांची पूजा करू. गणपती बाप्पा जे असतात ते घ्या किंवा सुपारी सुद्धा तुम्ही ते घेऊ शकता. त्यांचा अभिषेक करा. गणपती बाप्पांचा अभिषेक करत असताना अथर्वशीर्ष एक वेळा किंवा ओम गण गणपती नमः हा मंत्र म्हणून त्यांचा अभिषेक करू शकतात. नंतर त्यांना जोडपानावर आपल्याला विराजमान करायचंय, स्थापित करायचं आहे आणि त्यांना हळदी कुंकू यथाशक्ती पंचोपचार अशी पूजा करायची आहे. त्यांना नैवेद्याला खडीसाखर किंवा गुळखोबऱ्याचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. लाल फूल असेल तर लाल फूल वाहायचं आहे, दुर्वा असेल तर दुर्वा वाहायचे आहेत आणि हात जोडून नमस्कार करावा. गणपती बाप्पांना सांगावं, माझ्याकडून हे व्रत अडथळे न येऊ देता निर्विघ्नपणे करून घ्या. अशा पद्धतीने आपण त्यांना आराधना उपासना करायची आहे आणि त्यानंतर आपल्या पूजेला सुरुवात करायची. पूजा करत असताना सर्वप्रथम आपल्याला आचमन करायचं आहे. आचमन करत असताना आपल्याला भगवान विष्णूंची नावं घ्यायची असतात. ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः हे नाव म्हणून आपल्याला पाणी प्राशन करायचं आहे. नंतर आपल्याला ओम गोविंदाय नमः म्हणून पाणी तामणात सोडायचं आहे. आता हे तामणात आपण जे पाणी सोडत आहोत ते संकल्पाचं पाणी असू द्या किंवा अभिषेकचं पाणी जे असतं ते तुम्ही झाडांना टाकू शकता, तुळशीला टाकू नका असं सांगेल. ठीक आहे, हे लक्षात ठेवा. तर या पद्धतीने आपल्याला संकल्प आता करायचा आहे. बघा पुढे संकल्प करत असताना हातात पाणी घ्या, अक्षदा घ्या, एक फुल किंवा मग हळदी कुंकू घ्या आणि त्यानंतर आपण बोलायचं, तुमचं नाव गोत्र बोलावं आणि माता लक्ष्मीचे मी हे उपवास माझ्या घरात सुख समृद्धी नांदण्यासाठी करत आहे, माझ्याकडून हे उपवास मार्गशीर्ष महिन्यामध्ये करून घ्या अशी आराधना करून पाणी तामणात सोडावं. त्यानंतर माता लक्ष्मीची मूर्ती जी असते आपल्या देवघरातील त्यांचा अभिषेक करायचा आहे. ओम श्री महालक्ष्मी नमः हा मंत्र म्हणून तुम्ही अभिषेक करू शकतात किंवा महालक्ष्मी अष्टकम म्हणा, श्री सुक्त म्हणू शकतात. तुम्हाला जे सोपं जाईल ते म्हणून तुम्ही इथे माता लक्ष्मीचा अभिषेक करायचा आहे. ही पूजा अगदी तुम्ही सकाळी मांडणी केली तरी सुद्धा चालेल किंवा संध्याकाळी सुद्धा चालेल. या पद्धतीने आपण माता लक्ष्मीचा इथे स्वच्छ असा अभिषेक, सुंदर अभिषेक करून घ्यायचा आहे. जी मूर्ती असेल तिचा तुम्हाला शक्य झालं तर श्रीयंत्राचा सुद्धा तुम्ही अभिषेक इथे करू शकतात. फोटो जो असतो, फोटो जर असेल तर तो स्वच्छ पुसून घ्या.
आणि कारण फोटोचा अभिषेक आपण करू शकत नाही, तर अश-, फोटो स्वच्छ पुसून घ्यावा आणि मूर्ती असेल ती अशा पद्धतीने आपण तिथे विराजमान करायची आहे. माता लक्ष्मीला हळदी कुंकू अक्षदा आपण व्हायचे आहेत. जे माता लक्ष्मी स्वरूप आपल्या पूजावर मांडलेले आहे. आता तिथे श्रीयंत्र देखील आहे, फोटो आहे माता लक्ष्मीचा, या सगळ्यांना आपण हळदी कुंकू अक्षदा व्हायचे आहेत. आणि कलश स्वरूपात जो आपण माता लक्ष्मीचा कलश मांडलेला आहे, आता या कलशाला खूप महत्त्व असतं मार्गशीर्ष गुरुवारांच्या वेळी. तर ह्या कलशाला आपण अभिषेक करू शकत नाही, तर आपण फुलाने पाणी शिंपडायचं आहे. ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राने आपण अभिषेक करायचा आहे. अकरा वेळा म्हटलं तरी चालेल. आणि नंतर आपला हा अभिषेक झाला. अभिषेक झाल्यानंतर आपल्याला बघा हळदी कुंकू यथाशक्ती तुमच्या मनापासून तुम्ही पूजा करायची कलशाची. जो नारळ असेल नारळाला हळदी कुंकू व्हायचा आहे. कलश असेल कलशाला देखील हळदी कुंकू अक्षदा आपण अर्पण करायचे, फुलं व्हायचं आहे, गजरा वेणी जे काही तुम्ही यथाशक्ती तुमच्याकडे असेल पूजेचं सामान ते आपल्याला या कलशाला वाहायचं आहे. फोटो असेल फोटोला फूल वाहायचं आहे. गुलाबाचे फुलं जे असतात ते माता लक्ष्मीला अतिप्रिय असतात, ते सुद्धा आपण वाहू शकतो. तर बघा ही जी पोथी मी तुम्हाला दाखवत आहे तर इथे मंत्र दिलेले आहेत, ते मंत्र नक्कीच आपल्याला एकशे आठ वेळा म्हणायचे आहेत. तर ही पोथी सुद्धा आपल्याला पूजेला ठेवणं आवश्यक आहे, कारण या ग्रंथामध्ये त्याच पद्धतीने दिलेलं आहे. ठीक आहे, तर या पद्धतीने आपल्याला ही पूजा मांडायची आहे. नंतर गजरा फूल वेणी जे काही असेल ते इथे अर्पण करायचं आहे. मुखवटा असेल तर मुखवटा सुद्धा तुम्ही छानसं असं सजवून या पूजेची मांडणी या पद्धतीने आपल्या घरात मांडायची आहे. तसेच तुम्हाला सांगेल बघा, आपल्याला इथे नैवेद्यासाठी माता लक्ष्मीला पाच फळं लागतात, तर पाच फळं तुम्ही अर्पण करा. तुमच्याकडे एक फळ असेल तर एक फळ सुद्धा तुम्ही अर्पण करू शकतात. यथाशक्ती एक फळ जरी केलं तुम्ही पण मनापासून करा पूजा, एवढंच सांगेल. आणि या पद्धतीने आपल्याला पूजा करायची आहे. तसेच तुम्हाला सांगेल ओटीचं सामान जे असतं, माता लक्ष्मीची ओटी आपण भरायची आहे. तर जे ओटीचं सामान आहे त्यामध्ये बघा खण नारळ जे असतं, नंतर हळदी कुंकू या पद्धतीने आपण ओटी जी असते ती ठेवायची आहे. नारळ असेल नारळ सुद्धा आपण ओटीमध्ये ठेवायचं आहे आणि ओटी भरायची आहे. आता हे जे हे सामान असतं बघा, जे तुम्हाला दाखवत आहे ओटीचं सामान असेल हे दर गुरुवारी तेच घेतलं तरी सुद्धा चालेल. हा जो नारळ आहे हाच नारळ चारही गुरुवार जे येणार आहेत त्या चार गुरुवारांना तुम्ही घ्या. त्यानंतर फोटो आपला राहीलच, सगळे ज्या वस्तू असतात त्या असतात. ते तांदूळ सुद्धा आपल्या कलशाच्या खाली जे असतात ते सुद्धा आपल्याला तेच घेतले तरी सुद्धा चालेल, काही हरकत नाही, किंवा तुम्ही चेंज करू शकतात. हे जे तांदूळ असतात ते धान्यामध्ये टाका, नंतर दुसऱ्या गुरुवारी दुसरे घेतले तरी सुद्धा चालेल. अशा पद्धतीने करा. नैवेद्यामध्ये इथे मी बघा खीर तुम्ही दाखवू शकतात, पंचखाद्य जे असतात ते दाखवा, नंतर खडीसाखर दाखवू शकतात. या पद्धतीने तुम्ही नैवेद्य दाखवायचं आहे. नैवेद्य दाखवताना तुळशीचं पान नक्कीच आपल्याला ठेवायचं आहे नैवेद्यावरती आणि नंतर आपण नैवेद्य दाखवावा. तुम्हाला ज्या पद्धतीने मी सांगत होती, जर पूजा मांडणी जी असते या पूजे मांडणीची बघा सकाळी आपण मा पाट मांडावा, संध्याकाळी आपण उपवास सोडायच्या वेळी जे पदार्थ जेवणाला बनवत असतो त्याचा नैवेद्य आपल्याला या पाटाच्या समोर दाखवायचा आहे. त्यानंतर आपल्याला जी पोथी असते, कथा असते, कथा वाचन करायची आहे. कथा वाचन केल्यानंतर गणपती बाप्पांची आरती, माता लक्ष्मीची आरती आपल्याला इथे म्हणायची आहे. विष्णूंची आरती येत असेल ती सुद्धा म्हणावी आणि त्यानंतर आपण उपवास सोडायचा असतो. उपवास सोडण्यासाठी नक्कीच आपण गोड पदार्थ नक्कीच बनवा. खिरीचा नैवेद्य दाखवा किंवा शिरा दाखवा. चारही गुरुवांना गुरुवारांना अशा पद्धतीने करा. आणि ओटीसुद्धा जी ओटी भरणार आहोत ती ओटी तुम्ही दर गुरुवारी भरू शकता, ठीक आहे. आणि उत्तर पूजा जी असते ती शुक्रवारच्या दिवशी सकाळी तुम्हाला करायची असते. आपण आंघोळ वगैरे केल्यानंतर पाट जो असतो मांडलेला तिथे यावं, तिथे दिवे प्रज्वलित करावे. प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला दूध साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि नैवेद्य दाखवल्यानंतर जी पूजा मांडणी आहे ती उचलून घ्यायची आहे. आणि ज्या पद्धतीने खायचे पदार्थ आहेत ते खायचे पदार्थ आपण प्रसाद म्हणून सगळ्यांनी घेऊ शकतात. अगदी गुरुवारच्या दिवशी सुद्धा तुम्ही हे प्रसाद म्हणून ग्रहण करू शकतात. फळं असतात ते खाऊ शकतात. नारळ हा चारही गुरुवारांना आपण वापरू शकतो. अशा पद्धतीने आपण पूजा करायची आणि शेवटी आपण बघा माता लक्ष्मीजवळ क्षमा प्रार्थना करायची की हे माता लक्ष्मी, माझ्याकडून काही पूजेमध्ये चूक झाली असेल तर मला क्षमा करा, तुमच्या बाळाकडून हे व्रत करून घेतले म्हणून तुमची ऋणी आहे असं सांगायचं आणि अशाच प्रकारे माझ्याकडून दरवर्षी हे व्रत करून घ्या. तर या पद्धतीने सोप्या आणि साध्या पद्धतीने आपल्याला माता लक्ष्मीची आराधना उपासना करायची आहे. आणि जे मंत्र आहे ते मी पुढे सांगत आहे तुम्हाला, त्या मंत्रांचा तरी आपण नक्कीच आपल्या घरामध्ये मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारी नक्कीच आपण जे पाठ असतात किंवा एकशे आठ वेळा का असेना आपण पठण करणं खूप महत्त्वाचं असतं. तुमच्याकडून उपवास होत नसेल तर मात्र मंत्र देखील पठण करा असं मी तुम्हाला सांगेल. तर या पद्धतीने आपण करू शकतो. हे गुरुवार तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यामध्ये नाही जमले तर कुठल्याही महिन्यामध्ये तुम्ही हे उपवास करू शकतात. असा काही नियम नाही की या महिन्यात करा. माता लक्ष्मीच्या कथेमध्ये स्वतः माता लक्ष्मीने सांगितलेलं आहे कुठल्याही गुरुवारी तुम्ही माझे उपवास करू शकतात. काही महिला तर वर्षभर माता लक्ष्मीचे उपवास करत असतात. ज्यांना अनुभव येतो ते नक्कीच हे व्रत करायला विसरत नाही. कितीही धन लक्ष्मी जी काही आपल्या घरात येत असते त्यांची कृपा असते हे लक्षात ठेवावं आणि कधीही आपल्याला गर्व होऊ देऊ नये. या व्रताचं हेच महात्म्य आहे.
अशा पद्धतीने आपल्याला पूजा वगैरे जी दाखवली या पद्धतीने करायची आहे. तसेच तुम्हाला सांगेल बघा, जो हा ग्रंथ आहे या ग्रंथामध्ये मागे मागच्या पानावरती वेगवेगळ्या पद्धतीने थोडा वेगवेगळा असतो ग्रंथ प्रत्येकाजवळ. जो मंत्र दिलेला आहे, हे मंत्र जे दिलेले आहेत ओम ह्रीम श्रीम महालक्ष्मीभ्यो नमः हा मंत्र एकशे आठ वेळा आपल्याला पठण करायचा आहे. नक्कीच बाकी सेवा तुमच्याकडून झाल्या नाही झाल्या तुम्ही उपवास करत आहेत किंवा नाही करत आहेत, जरी तुमच्याकडून आता उपवास होत नाहीयेत, अशांनी मात्र हा मंत्र आपण जप करायचाच आहे. तसेच तुम्हाला दुसरा मंत्र मी सांगते, ओम श्रीम क्लूम होम धनम धनम देही नाम. हा सुद्धा तुम्हाला सांगेन, देही माम हा जो आहे हा पण एकशे आठ वेळा आपल्याला जप करायचा आहे. हे दोन मंत्र एकशे आठ वेळा निदान आपण त्या दिवशी जप करायचा आहे. तुम्ही उपवास नाही जरी केला, तुमच्याकडून होत नाही उपवास आता, तरी सुद्धा तुम्ही बघा कथा जी असते माता लक्ष्मीची कथा जी दिलेली आहे या ग्रंथामध्ये, तर या ग्रंथातली कथा पठण करा. महालक्ष्मी अष्टकम जे आहे ते आपल्याला म्हणायचं आहे. एक वेळा जरी म्हटलं तरी सुद्धा चालेल. माता लक्ष्मीची आरती आपल्याला येत असते, ती आरती आपण देवघरातल्या माता म्हणजे जी लक्ष्मी माता ठेवलेली असते त्याची आरती केली तरी सुद्धा चालेल, पाठ नाही मांडला तरी चालेल जर तुमच्याकडून उपवास होत नसतील. पण अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही तुमच्या घरामध्ये पूजा करायची आहे. कारण बघा या कथेत देण्यात आलेलं आहे, जेव्हा माता लक्ष्मी आपल्या घरात वास करते, धनधान्य असतं तेव्हा उतू नये, मातू नये आणि विसर पडू देऊ नये. म्हणून आपल्याला विसर न पडता काही बाकी सेवा होत नसतील, तब्येत बरी नाही किंवा बरेचसे कारण असतात, त्यामुळे जर तुमच्याकडून सेवा होत नसेल, उपवास होत नसेल, तर या पद्धतीने सुद्धा आपल्या देवघरातील माता लक्ष्मीची मूर्ती जी आहे त्या मूर्तीची आपण यथाशक्ती पूजा करायची. अशा पद्धतीने आपल्याला मार्गशीर्ष महिन्याचे जे गुरुवार असतात त्या गुरुवारांना माता लक्ष्मीची यथाशक्ती पूजा करायची. व्रत हे मनापासून करा, नक्कीच आपल्याला फलप्राप्तीही मिळत असते. चला मग सांगितलेली माहिती जी आहे ती महालक्ष्मी मातेच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.